सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी 10 शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत 10 कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे चंद्रपूर गंजवड. आवक 731 क्विंटलची. कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 4500 रुपये, तर सर्वसाधारण दर 3250 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक 26 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 5000 रुपये, तर सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक 1003 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 4000 रुपये, तर सर्वसाधारण दर 2250 रुपये. पुढची बाजार समिती आहे वाई. आवक 17 क्विंटलची. कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 6500 रुपये, तर सर्वसाधारण दर 5000 रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक 6 क्विंटलची. कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4500 रुपये, तर सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढची बाजार समिती आहे रामटेक. आवक 22 क्विंटलची. कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 5000 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. जर आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये नसेल आले तर आपण आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे कांदा बाजारभाव या व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव वाचून दाखवल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.